ते काय चाललंय बाकी? वनपट्टा वगैरे मंजूर झाला का?
हो.
हा,
हो.
कलेक्टर साहेब येतील.
घाबरू नका. वनपट्टा मंजूर झाला का तुमचा?
हो.
हा,
हो.
प्रमाणपत्र का?
घरकुलचा काय झालं? घरकुलचा परवाना मिळाला का?
असं काही भेटलं
अजून नाही भेटलं. ठीक आहे, उसका बघू. आणि घ- घरकुल त्या त्याच्यानंतर घरकुल करून देऊ. किती जण आहे घ- कुटुंबात?
आणि
घरून कतरा माणसं शेवत्र कसं रेकॉर्ड?
मारा घर ना छः सात माणसं.
हा, अच्छा, सात. हा.
सात माणसं. आणि अं, इसका काय परिस्थिती आहे? सगळेजण शाळा वगैरे?
शाळा चालू आहे, गुरुजी तिकडे राहतात, ते पोर जाता नाही, कोणी जात नाही.
तुमचे पोरगे जात का?
आमचे पोरी आता झाले जवान.
हा, मोठे झाले बा, मोठे झाले.
जवान झाले तिथे हाताच्या पोरगे जातात.
त्यांचे पोरगे जात का?
हां.
शाळेमध्ये जेवण मिळतं का दुपारी?
हा, भेटतो ना काही तांदूळ, काही अंगणवाडीमध्ये काही हो, हरभरे.
अंगणवाडी जोडतला ते मराठी शाळांनी जोडतला.
आणि याची काय परिस्थिती आहे? शेती वगैरे पीक कसं आले यावर्षी?
ते पीस क कमी जर आलं साहेब.
हा ना, पाऊस कमी होता.
बावीस बी कमी होतं, एक महिना पाणी होतं, मरून गेलं होतं मध्ये मध्ये.
उसका काय मिळालं का? तुम्ही या- बी- विमा काढला होता का एक रुपयाचा?
काही भे काय काही काढलं बी नाही, काही भेटलं बी नाही.
बाकी काय विषय आरोग्याच्या?
आरोग्य म्हणजे
आजारी वगैरे पडला तर अ, दवाखान्यात जाताना असा.
हा आजा हा आजारी, हा मग दवाखाना जातो.
हा, कुठल्या दवाखान्याला जातो?
जातो यावलले जातो.
यावलपर्यंत जावं लागतं.
हा जसं
इकडे आशा कार्य आशा वगैरे आहे का? आशा कार्यकर्ते वगैरे?
अशा गाडी आहे ते मग ते झाड झाडले देतात.
हा,
ते ताणी जंगलामध्ये रोड नाही आहे, पै काही पायदळ
हा.
मग तुमच्या गावात नाही आशा मंजूर केलं का?
तरी.